रोज रोज मुलांना कुठला पौष्टिक नाश्ता द्यायचा हा प्रत्येक आईला पडणारा प्रश्न आहे. तर आजची ही नाश्त्याची रेसिपी बघून तुमचा आठवड्यातील एका दिवसाचा प्रश्न नक्कीच मिटणार आहे, कारण हा नाश्ता खूप जास्त पौष्टिक आणि भरपूर प्रोटीन असलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक थेंब पण तेलाचा वापर न करता हा नाश्ता तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तर फक्त पाच मिनिटांमध्येच बनवला जातो. मस्त मऊ लुसलुशीत तयार होतो आणि चवीला तर खूपच अप्रतिम लागतो. हा नाश्ता तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता किंवा तसाही खाऊ शकता, अप्रतिमच लागतो. चला तर मग झटपट बनणारा पौष्टिक नाश्ता बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आजचा हा नाश्ता आपण अख्ख्या मुगापासून बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घरातल्या मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी अख्खे मूग घेतलेले आहेत. तुम्ही किती लोकांसाठी नाश्ता बनवणार आहात त्यानुसार मुगाचं प्रमाण कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. आता या मुगामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता यामधलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. परत यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता या मुगावरती पाणी टाकत असताना थोडंसं शिल्लकच टाकायचं, म्हणजे एक ते दोन इंच पाणी वरती राहिलं पाहिजे. यावरती आता झाकण ठेवायचं आणि कमीत कमी आठ ते दहा तासांसाठी किंवा रात्रभर आपण याला भिजत ठेवणार आहोत. इथे मी हे मूग रात्री भिजत घातलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता की मूग आपले मस्त भिजलेले आहेत. आता या मुगामधलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी काढल्यानंतर आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं लागणार आहे. या भांड्यामध्ये सर्व अख्खे मूग आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला हा नाश्ता आणखी जास्त पौष्टिक बनवायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही मोड आलेले मूगसुद्धा वापरू शकता. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार ते पाच लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. एक छोटासा अद्रकचा तुकडा टाकायचा आहे. नंतर तिखट किती हवं त्यानुसार दोन हिरवी मिरची मी इथे टाकलेली आहे. तुम्ही कमी जास्तसुद्धा टाकू शकता. नंतर एक मूठ भरून यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. एक मूठ भरून मी इथे पालकसुद्धा टाकलेला आहे. पालक टाकल्यामुळे या नाश्त्याला रंग खूप छान येतो. आता झाकण लावून घ्यायचं आणि याला मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला याला मी थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथे मी मोठा चमचा दोन चमचे एवढे हे बेसन पीठ टाकलेलं आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अगदी थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे इथे मी जवळपास पाव वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता परत एकदा झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सरला याची स्मूथ किंवा एकसारखी बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे बेसन पीठ टाकून झाल्यानंतर मस्त मुगाची एकदम बारीक अशी पेस्ट बनवून झालेली आहे. याचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता. आता ही पेस्ट किंवा मिश्रण एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता. डोशाचं जसं बॅटर असते अगदी तसंच बॅटर आपल्याला इथे हवं आहे. आता नाश्ता आणखी जास्त पौष्टिक बनण्यासाठी यामध्ये आपण थोड्याशा भाज्यासुद्धा वापरणार आहोत. तर इथे मी लांब आकारामध्ये कापलेली पत्ताकोबी घेतलेली आहे एक वाटी. नंतर त्याच वाटीने मी अर्धी ते पाऊण वाटी एवढा किसून घेतलेला गाजर घेतलेला आहे. नंतर एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा उभा कापून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्या पण भाज्या टाकू शकता आणि भाज्या बारीक चिरून टाकल्या तरीसुद्धा चालेल. नंतर यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला टाकलेला आहे. हा नाही टाकला तरीसुद्धा चालेल.
नंतर आता टाकलेलं सर्व साहित्य आणि भाज्या छान एकत्र करून घ्यायचं. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण नाश्ता बनवायला घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती मी नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक तव्याचाच वापर करायचा. तवा हलका गरम झाल्यानंतर एक पळी यावरती बॅटर टाकायचं किंवा मिश्रण टाकायचं आणि अगदी हलक्या हाताने थोडंसं जाडसर याला पसरवून घ्यायचं आहे, जसं की आपण उत्तप्पा बनवतो अगदी तसंच. नाश्ता सुंदर दिसण्यासाठी यावरती मी किसून घेतलेलं गाजर, बीट आणि पत्ताकोबी टाकलेला आहे. मध्यम आचेवरती वरची बाजू पूर्ण कोरडी झाल्यानंतर याला पलटवून घ्यायचं आहे उलटण्याच्या मदतीने. तुम्ही इथे बघू शकता की हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक थेंबसुद्धा तेलाचा वापर केलेला नाही. नॉनस्टिक तवा असेल तर तेल वापरायची गरजसुद्धा पडत नाही. उलटण्याच्या मदतीने छान प्रेस करून नाश्ता मी दोन्ही बाजूने मस्त भाजून घेतलेला आहे. इथे आपला नाश्ता बनवून तयार झालेला आहे, याला काढून घेऊ. आता हा नाश्ता तेल न वापरता बनवलेला आहे. तुम्ही हा नाश्ता तेल वापरून सुद्धा बनवू शकता. तर त्याच नॉनस्टिक तव्यावरती मी अगदी अर्धा चमचा एवढं तेल टाकलेलं आहे. चमच्याने तेल थोडंसं पसरवून घ्यायचं. परत यावरती एक पळी बॅटर किंवा मिश्रण टाकायचं आणि अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. आणि पसरवून झाल्यानंतर लगेच यावरती किसलेला बीट, गाजर आणि पत्ताकोबी टाकायची. मध्यम आचेवरती वरची बाजू हलकीशी कोरडी झाल्यानंतर परत यावरती अर्धा चमचा एवढं तेल टाकायचं आणि सर्व बाजूने तेल छान पसरवून घ्यायचं. तेल टाकून दहा ते पंधरा सेकंद झाल्यानंतर याला पलटवून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती नाश्ता छान भाजून घ्यायचा. तेल टाकलेलं असल्यामुळे नाश्ता आणखी जास्त मऊ लुसलुशीत तयार होतो आणि थोडासा आणखी जास्त चविष्ट सुद्धा लागतो. पण तुम्ही हा नाश्ता तुमच्या आवडीनुसार तेल न लावता बनवू शकता किंवा थोडंसं तेल लावून सुद्धा बनवू शकता. याच पद्धतीने बाकीचा उरलेला नाश्ता सुद्धा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की नाश्त्याला रंग सुद्धा मस्त हिरवागार असा आलेला आहे आणि छान मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार झालेला आहे. हा तेल लावून बनवलेला नाश्ता आहे आणि आतमधलं टेक्स्चर सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी मी खोबऱ्याची चटणी सुद्धा बनवलेली आहे. तुम्ही टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता. आणि हा एक थेंब सुद्धा तेल न वापरलेला नाश्ता तुम्ही बघू शकता, हा सुद्धा अप्रतिमच तयार होतो आणि छान मऊ लुसलुशीत सुद्धा होतो. फक्त तेल लावलेला थोडासा जास्त चांगला लागतो. तुम्ही कुठल्या पण पद्धतीने नाश्ता बनवू शकता. मग तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.